आपलं स्वागत. Nagpur Pune वंदे भारत एक्सप्रेसला थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवला जाणार आहे. Nagpur Pune ही देशातली सर्वात जास्त लांब पल्ल्याची वंदे भारत ट्रेन असेल. राजधानी Nagpur च्या ajni रेल्वे स्थानकावरून सांस्कृतिक राजधानी Pune दरम्यान धावणारी ही वंदे भारत आठशे एक्क्याऐंशी किलोमीटरचं अंतर कापेल. विशेष म्हणजे या वंदे भारतला महाराष्ट्रातील महत्त्वाचं तीर्थक्षेत्र असलेल्या Shegaon देखील थांबा देण्यात आल्यामुळे भाविकांसाठी ही ट्रेन महत्त्वाची ठरणार आहे.
महाराष्ट्राची उपराजधानी Nagpur आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी Pune दरम्यान एक खास वंदे भारत ट्रेन जी आहे ती आजपासून सुरू होत आहे आणि तुम्ही दृश्यांमध्ये पाहू शकता की आज पहिला प्रवास जे आहे ते अनेक शाळकरी चिमुकले जे आहेत ते करणार आहे. दृश्यांमध्ये तुम्ही केंद्रीय विद्यालय Nagpur च्या विद्यार्थ्यांना पाहत आहात आणि हे Nagpur पासून पुढच्या काही स्टेशन्सपर्यंत प्रवास करणार आहे आणि रेल्वेने यांच्या या चिमुकल्यांना पहिला प्रवास त्यांना आनंदित त्यांचा व्हावा याच्यासाठी खास सुविधा केलेली आहे. कुठपर्यंत तुम्ही लोक जाणार आहे आणि वंदे भारतमध्ये पहिल्यांदा बसली आहे का?
हो, मी वंदे भारतमध्ये पहिल्यांदा बसली आहे. आम्ही इथून बडनेरापर्यंत जाणार आहोत.
खूप चांगला, मला खूप चांगलं वाटत आहे या ट्रेनमध्ये बसून. ही पूर्ण लक्झेरियस ट्रेन आहे.
काय बनवतोय?
मी वंदे भारतचे चित्र बनवत आहे.
पहिल्यांदा प्रवास करतोय वंदे भारतमध्ये?
हो, मला खूप छान वाटत आहे की मी पहिल्यांदा वंदे भारतमध्ये बसले आहे. खूप आधुनिक रेल आहे जे मी विदेशमध्ये बघितली आहे खूपदा.
महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात धावणारी ही वंदे भारत असणार आहे आणि जवळपास आठशे एक्क्याऐंशी किलोमीटरचा प्रवास या वंदे भारतच्या माध्यमातून होणार असल्यामुळे नक्कीच भारतातील सर्वात जास्त लांब पल्ल्याची खास वंदे भारत ही ठरणार आहे. कॅमेरामॅन mithun agamneसह rajat vasishth, ABP Majha, Nagpur.
तर Nagpur Ajni ते Pune Vande Bharat express कशी असेल आपण बघूयात. महाराष्ट्राला यामुळे बारावी वंदे भारत एक्सप्रेस मिळेल. Ajni Pune वंदे भारत देशातली सर्वाधिक आठशे एक्क्याऐंशी किलोमीटर लांबीची ट्रेन असेल. दहा ऑगस्टला याचं उद्घाटन म्हणजे आजच याचं उद्घाटन होत आहे आणि चौदा ऑगस्ट पासून ही एक्सप्रेस सेवेत असेल. सोमवार वगळता आठवड्यातून सहा दिवस ही ट्रेन धावणार आहे. अजनीहून सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी निघून पुण्यात ती रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल. पुण्याहून सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी निघून संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी ती Nagpur ला पोहोचेल. तिकिटांची किंमत ही दीड ते तीन हजार रुपयांपर्यंत असणार आहे. वर्धा, बडनेरा, अकोला, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, अहमदनगर आणि दौंडला या एक्सप्रेसचे थांबे असतील.
ajni ते Pune वंदे भारतचा वेग हा ताशी त्र्याहत्तर किलोमीटर असेल.